नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर अं, बघा कसली गरमी आहे, साडे दहा वाजून गेले. तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे आणि अं, चला, पिलू सोनू, पिलू गायू कुठं आहे? गायू सोनू आता अभ्यास करत आहे. पिलू गेलेली, आज पिलूची सुट्टी आहे. शाळा शाळेला सुट्टी असल्यामुळे का नाही तिनं काय काय केलेलं आहे दोघी बहिणीने. गरमी खूप आहे, हे बघा हे पशीना. तर माझं आता अर्ध स्वयंपाक झालेला आहे. सोनूचं टिफिन बनवून मी रेडी केलेला आहे, कारण आज सोनू म्हणला, "मम्मा मुझे ना", हे बघा टिफिन बनवून रेडी आहे. म्हणला सोनू की "मम्मा, मुझे ना बेसन की पोली चाहिए और पराठा दे दो." तर मी तुम्हाला नेते किचनमध्ये. मी बनवलेले आहेत ह्याची भाकरी, भाताची भाकरी, बेसनची पोळी आणि आता दुसरा मला भजी भाजी बनवायची. हो का, बेसनची पोळी बनवली आणि गायू पिलूने काय बनवलं हे बघा. पाणी गरम थंड भरायचं आहे. आता भांडी निघालेली आहे, दूध गरम करायला ठेवलं आहे इकडं. आणि त्यांनी बघा घरात काय केलेलं आहे. माझ्या दोघी बहिणी कसं टाकून घे प्लेट जी आपल्याला अं, माझं हे खतम झालेलं आहे सॉस, म्हणून बोटल उ- उलटी करून ठेवली कोपऱ्यात, कारण साईडला दुसरीकडे ठेवली की पलटती ना, त्यासाठी. त्यात जे खूप सारे सॉसची टाकलेलं म्हणून. तर बघा, वाव, गाई पिलूनी काय बनवलं हे का तुम्ही बघू शकता तुम्ही. हे बघा, त्याने केक बनवला आहे. जो बेटर होता घरात प्रीमिक्स, त्याचा बनवला आहे. मग इथं बघा, सगळं इथं करता करता इथंच ऑइल हो का आपण कुठलं बनवतो. हे आहे तुम्हाला केकचं का नाही, हे जे ब वाचलेलं त्याला कटिंग करून मग मी जिद करून कालच मी एक किलोचा केक बनवला, ते संपवला. मग जो वाचला होता त्यांच्या डोळ्यात तीच फिरत होतं. मग म्हणले की "मम्मी, मुझे बनाना है, हम बनाएंगे." तो डायनिंग टेबल इथंच ठेवलेला आहे आणि ते बघा कशी टाकून गेलेत ग्लास वगैरे. तर चला तुम्हाला दाखवते मी पिलूचं केक कसं झालेलं आहे. हो का, हो का, प्लफ फ्लफी फ्लफी झालेला आहे आणि खा साईडला पण छानपैकी सुटलेला आहे. तर मस्तच बनलेला आहे बरं का. एक मिनिट, आपण बघू. मला हे हो का, आता काही नाही, थोडासा मी हे करते. आता दोघी बहिणी नाश्ता करून, मी चहा वगैरे पिऊन, हे बघा काय नाही असं सुटलेलं आहे केकचं भांड. मी केकचं भांडं माझ्यापाशी नाही, मी शिकले अशीच, ठीक आहे. जो काय कमी होतं माझ्या मामांच्या पुरीनं शिकवलं, माझी सविता ताईनी. आणि आता असंच केक काय नाही, त्यांनी जसं शिकवलं ना तेव्हा मला बेस जादा समजून आलं. सोला मंद्रुपला गेली होती त्यावेळी. आणि नाहीतर बेसमध्ये मी थोडंसं ना हे करायची, ऑइल पहिलंच मी प्रेमिक्स ॲड करतानाच अं, टाकायची. आ- त्याच्यानं आता मी थोडंसं वेगळं करायला लागली दिदी अं, ताईने सांगितल्यावर. तर चला, ह्याला आता मी पलटते, ठीक आहे. स्टँडवर नाही हातात. आता किती सॉफ्ट बनलेलं आहे, चॉकलेट केक आहे.
नाही, थोडंसं थंड होण्याचं वेट करते. ए, अभि नाही, बनेलवरच आहे, पळत आला म्हणून त्याला व्हिडिओ स्टॉप केला. तर बघा, थंड पण होऊन देणं झालंय. अरे रुक ना.
चलो.
रुक ना सोनी. तर असे केकला वे- पागलसारखे करत असतात. तर आता मला कळालंय, मुनिरकामध्ये का नाही पाच किलोचं पॅकेट आहे आणि स्वस्तात पडतं. मला इथं ताई कपडे टाकायला होते का नाही, त्यांनी सांगितलेलं आहे. तर मी तिथून आणणार आहे आता, कारण मुलांना आवडतं. फक्त पाव बनवलं तरी चालेल. प्रीमिक्स मी आणून का नाही, व्हिपिंग क्रीम, सॉरी, व्हिपिंग क्रीम माझ्या ह्याच्यात आहे. काल मी एक किलोचा केक बनवला, त्याच्या व्हिपिंग क्रीम म्हणजे क्रीमचा बनवला होता. आज मग विचार, रात्री अजून मागायला लागले, म्हणून मी काय म्हटलं, जे वाचलंय ना, पिलू म्हटली, "मम्मी, मैं पाव बना दूंगी उसका बिना इसका." तर मी म्हटलं ठीक आहे. लई जिद्द केल्यानंतर सोनूला तर केक रात्रंदिवस द्या, त्याला काय फरक. बघा कसं करत ते.
<laughs>
शा शाळेत जाणार आहे. दूध गरम करा ठेवलंय लालीला. लाली आहे ती माझी. तर चला, सॉरी, आता मला तुम्हाला एक सांगायचं आहे. काल का नाही अं, मी व्हिडिओ टाकला. अशा खूपच व्हिडिओ माझ्या दोन तीन आहेत, मी सारखीच करते आपल्या मराठीत. तर ऑप्शन येतं आहे, त्याला क्रोममध्ये जावं लागतं आणि अं, त्याला करावं लागतं की अं, हिंदी आणि इंग्लिश दोन येतं. मग हिंदीत करते मी, टायटल तिथं पण चेंज करावं लागतं. तर आपोआपच का नाही <clears throat> इंग्लिशमध्ये होऊन जातं. हे खूप सारे यूट्यूबर बहिणी भावांसोबत होत आहे. तर तुम्ही सांगा, अजून काय ऑप्शन असेल तर सांगू शकता.
मुझे थोड़ा दे देना ये.
रुक जाना लाली. कहाँ, स्कूल में?
हाँ.
नहीं, मैं टिफिन भर दी. अभी इधर ही तुम्हारे लिए छुपा के रखती हूँ, क्योंकि हम ना वो ये नहीं खाएंगे.
वो है ना. मैं खा के चले आता हूँ.
हम्म, खा ले. दूध नहीं पिएगा? निकाल ले.
नहीं, ना, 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 ना.
निकाल ले, इसमें उलटा कर दे. बघितलं का सोनू कसं म्हणतोय, मला केकच दे. सोनू पागल झालाय केकसाठी. पण एवढंच आहे की केक मी शिकले. आठशे आणि साडेआठशे रुपये केकचं. हां, कोई नहीं, ठंडा होने नहीं दिया. कोई नहीं, खा ले. का नाही, क्या हुआ? <laughs> बघा केक कसा केला माझा. किती ह्याच्यामध्ये कटिंग केला सोनून, खचाक खचाक. तर या खायला पाव खूप सॉफ्ट आहे. दबा के दिखा दे लाली, दबा. हां, खूप सॉफ्ट आहे. पण सोनून बघा, तो त्या हिस्सा उचलून घेऊन जाणार. बघा, <laughs> पागल झालाय तो. सोनू बनेनवर आहे त्यामुळं. आणि तुम्ही तुम्हाला सांगते मी, क्या बोल रही थी सुनना, तू थोडासा डिस्टर्ब मत करा कर यार बेटा.
<laughs> देखा?
तर
वो वो इंग्लिश में आ रहा है.
हा, तो वही तो सुन तो ले. आ, तर इंग्लिशमध्ये जर तुम्हाला, मी क्रोममध्ये जाते, इंग्लिश हिंदी अ, इंग्लिशचं ऑप्शन येतं. त्याच्यात मी टिक केलं की इंग्लिशचं आणि हिंदी दोन ऑप्शन येते. मग त्याच्यात टायटल चेंज करते क्रोममध्ये. टायटल इथलं कॉपी करून घेऊन जाते आणि त्याच्यात कॉपी पेस्ट करून तिथलं मी अ, सगळं सबमिट करून येते. परत तिकडं एक लँग्वेज येतं, हा ना सोनी, लँग्वेज, त्याच्यामध्ये पण मी हिंदी करत असते. मग त्याच्यानंतर का नाही तात्पुरती होतं, पर हाय तसंच होऊन जातं ह्याच्या अदरवाईज. आणि ह्याच्यात यूट्यूबमध्ये ती असताना अं, जसं की सेटिंग सेटिंगमध्ये जाते, आडी क्या ऑडिओ, हां ऑडिओ असं लिहिलेलं होतं शायद. ऑडिओ था, क्या था पता नहीं, ऑडिओ था, विसर गई मी.
सबटाइटल.
ऑडिओ ती आ, शायद ऑडिओच आहे. मग तिथं ऑप्शनचं येतं हि इंग्लिश हिंदी म्हणून. हिंदीवर मी टिक करते, तात्पुरतं हिंदी बनून जातं, मराठी बनून जातं व्हिडिओ आणि हाय तसंच इंग्लिशमध्ये बनतं. त्यासाठी ना काय ऑप्शन असलं तर तुमच्यापाशी सांगा, कारण मी बसलेली आहे, गरमी वाटत आहे, पावणे अकरा वाजलेत, खूप त्रास होतोय गरमीचा.
केक है, सब कुछ है. खाना है.
आणि सोलापूर माझ्या मावशी काका सगळीच फोन करते, तर म्हणते तर काकीनं काल फोन केला होता. माझी काकी खूप आईचे आईचं तिनं तर भासच होऊन दिला नाही. तुम्हाला दाखवते. माझी मावशी पण इतकं प्रेम भेटलं ना तिकडे गेल्यावर, तर अं, सारखा फोन येतो बरं का. मी खूप दिवसापासून त्यांच्यापासून अलग झालेली, त्यामुळं ना मला मी कधी कॉल केला नाही, कुणाचा नंबर नव्हता घेतला. पण आता जाऊन आली ना, बाप रे बाप, एक दिवस नाही फोन केला की सगळ्यांना इतकी चिंता लागते की आपली आपलीच किती म्हटले तरी माझी चुलती चुलता आहे ती, माझी आजी मावशी सगळ्याच आहेत ना, मामा वगैरे सगळेच मला कॉल करून सगळे येतात. बारका मामा पण करतो, बारकी मामी पण करते, मोठी मामी करते, मोठी मामींची मुलं करते, सगळा परिवार करत असतो. आणि माझे ती दाढी होती गाईसोबत डिचिक डिचिक डान्स करत होते ते बाबा, त्यांची मुलं भावच आहेत माझा, लग्न झालंय अं, प्रेम म्हणून सगळेच करते. काल सगळ्यांबरोबर बोलली, प- पुरा फॅमिली बरोबर. काकीनं फोन लावला होता, पूजानं केला होता, सर्वजण करतात, तर इतका आनंद होतो. तर चला आता अं, तिकडं म्हणते, हां सांगण्याचं तात्पर्य निघून गेलं माझ्याकडून. तर तिथं म्हणते ती हातरू म्हणजे कांबरून घेऊन झोपतोय ज- जयू, आम्ही झोपतोय आणि तू गरमी म्हणतेस. मी म्हटलं व्हिडिओ कॉलवर बघितलं त्यांनी पशिना टपक पुऱ्या घरात नाही सगळ्यात फॅन टेबल फॅन हां टेबल फॅन सगळं चालू आहे.
ये देखो यहाँ मुझे मुझे
खाली ना बेटा, हाँ ठंडा नहीं हुआ तब तक खा रहा है तू.
हाँ हाँ हाँ. हम्म.
तर का नाही सगळं सगळं का नाही मा माझ्या दाखवलं मी हे ग घरातले सर्व फॅन दाखवले, काय काय कंडिशन इथले आहे ते सगळं दाखवलं. मग म्हणत होते खरंच की इकडं लय म्हणजे वातावरण तिकडं चेंज झालेलं आहे, इथं काय चेंज झालेलं नाही. तर चला, तर अं, खूप काय आहे आणि लवकर लवकर फटाफट मला मदत करा. आणि आज मला टाईम नाही, आज मला इमर्जन्सी दोन ब्लाऊज आणि एक साडी इमर्जन्सी बनवायची आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना बाय बाय. आणि गायू गेली पप्पांसोबत, पिलू पण गेलेली आहे. आली आली. तर चला मी भेटते. हाँ दरवाजा खुला ही है. पापा भी आ गए क्या? नहीं आए ना. तर चला, पिलू आली का गायू आली, ठीक है. चला बाय बाय. पिलू, हमने केक बना दिया, दादा ने क्या कर दिया? आ गए. कैसी हालत में गई है देखो, बघितलं का केस धुवून पप्पा सोबत उलटा टी शर्ट. हा नाही नाही सीधा किया है.
क्या कर दिया?
चला ठीक है, बाय बाय. बाय कर दो, बाय कर दो. हाँ.